भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील लोणपिराचे येथील नूतन विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी बोदर्डे येथील सोमनाथ भालचंद्र पाटील यांची आज दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 12 वाजता सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. दीपक शालिग्राम पाटील यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने या रिक्त जागेसाठी ही निवड घेण्यात आली होती. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन सोमनाथ पाटील यांचा उपस्थित संचालक मंडळामार्फत पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून Bhadgaon सहाय्यक निबंधक कार्यालयाचे अधिकारी अविनाश पाटील यांनी कामकाज पाहिले. त्यांना कार्यालयाचे प्रेमसिंग पाटील, संस्थेचे सचिव संजय पाटील यांनी सहकार्य केले. यावेळी मावळते chairman Deepak Shaligram Patil, vice chairman Vitthal Sonji Patil, Bhimrao Omkar Patil, Raichand Shyamsingh Pardeshi, Prabhakar Pandit Patil, Vasant Gangaram Patil, Pandharinath Hilal Patil, Bhausaheb Eknath Patil, Pradeep Madhavrao Patil, Suresh Buda Khairnar, Saraswatabai Omkar Patil, Aruna Shankar Patil आदी संचालक तसेच विजय पाटील, वाल्मिक पाटील, सरदार परदेशी, रमेश पाटील, सुरेश पाटील, शंकर पाटील, विकी पाटील, चंद्रशेखर पाटील, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, अनिल पाटील, माजी चेअरमन भिला पाटील, संजय पाटील तसेच लोकमतचे पत्रकार अशोक परदेशी यांच्यासह नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सोमनाथ भालचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट बोदर्डे, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव. माझी आज नूतन लोणपिराचे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सर्वानुमते बिनविरोध चेअरमनपदी माझी निवड झाल्याबद्दल मी सर्व शेतकरी, सभासद व संचालक मंडळ यांचे, परिसरातील सर्व प्रतिष्ठित मंडळीचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.